SANGLI Jhulelal चौक ते 100 फुटी रोडकडे जाणाऱ्या रस्त्यावरून चालत निघालेल्या तरुणास रस्त्यात अडवून पूर्व वैमनस्यातून तिघांनी बेदम मारहाण करत हत्याराने वार करत गंभीर जखमी केले. आणि सदरची घटना ही शुक्रवार दिनांक 27 सप्टेंबर रोजी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास घडली. आणि या प्रकरणी जखमी सौरभ अशोक यादव वय वर्ष 20 राहणार शामरावनगर याने SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या अजय आष्टेकर, अभि पवार आणि एक अनोळखी सर्व राहणार SANGLI या तिघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की जखमी सौरभ यादव हा आपल्या कुटुंबियांसह शहरातील शामरावनगर परिसरात असणाऱ्या गजानन कॉलनीमध्ये राहतो. शुक्रवारी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास यादव हा बस स्थानकाजवळ असणाऱ्या झुलेलाल चौक ते 100 फुटी रोडकडे जाणाऱ्या रस्त्यावरून चालत निघाला होता आणि यावेळी संशयित तिघेजण दुचाकीवरून आले. रस्त्यात सौरभ याला अडवून जुन्या वादाच्या रागातून शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करण्यास सुरुवात केली आणि यावेळी संशयित अजय आष्टेकर यांनी त्याच्याजवळ असणाऱ्या लोखंडी हत्याराने डोक्यात मारून त्याला जखमी केलं. संशयित अभि पवार यांनी त्याच्याजवळ असलेल्या हत्याराने हातावर वार करत गंभीर जखमी केलं. अनोळखी व्यक्तीने विटाने आणि दगडाने मारहाण केली आणि यामध्ये सौरभ अत्यंत गंभीर जखमी झालाय. मारहाणीनंतर चौघांनी येथून पळ काढला. घडलेले या घटनेनंतर जखमी सौरभ याने SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी हल्ला करणाऱ्या संशयित तिघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.